असं एक टीका करून करायचं म्हटलं किंवा मग प्रशासनाने आणि शासनाने किंवा राजकीय पक्षांनी हात झटकून टाकायचं म्हटलं तर आपण असं म्हणू शकतो की नागरिक जागरूक नाही आहेत. आणि नागरिक जागृत नाही आहेत हे म्हणण्यामध्ये म्हटलं की सगळे प्रश्न मिटतात. मग अरे नागरिकच जागरूक नाहीत, मग आम्ही काय करायचं, मग प्रशासनाने काय करायचं, मग राजकीय पक्षाने काय करायचं? शासन मला वाटतं की नागरिक जागरूक नाही आहेत हा त्याला त्याच्यामध्ये हे नाही, समस्या नाही आहे. नागरिक हा नागरिक आहे, त्यांनी तुम्हाला स्वतःच्या टॅक्समधून पैशामधून तुम्हाला पगार दिलेला आहे, व्यवस्था केलेली आहे, निवडणुकीसाठी पगार पैसे खर्च केलेले आहेत आणि तिथे तुम्ही तिथे बसवलेलं आहे. हे तुम्हाला आता काम करायचं आहे, त्यामुळे तुम्ही जर काम केलं नाही तर ते त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे आपल्याकडे जे राजकीय नेतृत्व आणि प्रशासकीय हे आहेत हे त्यांचं फेल्युअर आहे, नागरिकांचं फेल्युअर. नागरिकांनी ज्यावेळेस टॅक्स दिला त्यांचा आणि त्याच्यामधून पैसे उपलब्ध करून तिथे त्यांची माझ्या दृष्टीने जबाबदारी संपली. पण काय होतं की कन्व्हिनियंटली बऱ्याच वेळेस काय होतं की नागरिकांवरती ब्लेम, अरे तिथले नागरिकच हे नाही आहेत. तर नागरिकांनी त्यांचं काम केलेलं आहे, प्रत्येकाचं काम दिलेलं आहे, टॅक्समधून त्यांना निधी उपलब्ध करून देणं हे तिथेच ते थांबवलं पाहिजे. आणि पुढचं सगळं ही व्यवस्था कशासाठी केलेली आहे मग, म्हणजे ज्यावेळेस 40, 50, 60% खर्च नागरिकांच्या टॅक्समधला हा पगारावरती जातो, मग पुन्हा परत त्यांनी जागरूक व्हायचं, मग त्यांनी स्वतःच केलं असतं ना मग. तर मला वाटतं की बऱ्याच वेळेस लोकांचा कसा गैरसमज असतो, नागरिक जागरूक पाहिजेत. मला वाटतं की हे थोडंसं तितकंसं बरोबर नाही आहे.